आणि मी कुठलं मार्गदर्शन वगैरे करायला आलेलो नाही, मी तुमचे आशीर्वाद घ्यायला आलोय सर. तुम्ही आशीर्वाद दिले, तुमचे तुमचा एक आशीर्वाद पुढचे पाच वर्ष तुम्हाला घरामध्ये स्वस्थ बसून देणार आहे. तुमचा एक आशीर्वाद या दबावाला पूर्णतः नष्ट करणार आहे. तुमचा एक आशीर्वाद या उन्मादाला त्यांच्याच घरात डांबून ठेवणार आहे आणि तुमचा एक आशीर्वाद त्यांची पाळं मुळं पुन्हा एकदा हलवून सोडणार आहे. खऱ्या अर्थानं आदरणीय श्रीमंत रामराजे साहेबांनी आणि संजू बाबांनी, त्याचबरोबर माजी आमदार दीपकरावजी चव्हाण साहेबांनी माझ्यावरती जो विश्वास दाखवला आणि मला जिल्हा परिषदेच्या अधिकृत उमेदवार या तरडगाव जिल्हा परिषद गटाचं घोषित केलं, त्याच वेळी कदाचित मी पन्नास टक्के निवडणूक जिंकली असं मला वाटलं. याचं कारण असं आहे, हा तोंड दाबून बुक्क्यांचा मारा जो चालू आहे हा आपल्याला आता कुठेतरी थांबवावा लागेल. आयत्या पिठावर रेगोट्या मारण्याचं काम किंबहुना हे पाप आत्ताचा जो प्रस्थापित गट करतोय याला उत्तर देण्याची धमक आणि उर्मी या तरुणांमध्ये जागृत झाली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून कदाचित माझी ही उमेदवारी आपल्या राजगटाच्या माध्यमातून आपल्यासमोर जाहीर झालेली आहे. आपल्या बहुजनांच्या आद्यगणमाता निवृत्ती, त्याचबरोबर ज्या माऊलीनं आपल्याला गुलामगिरीच्या विळख्यातून हातात सोन्याचा नांगर घेऊन ही जमीन कसून इथं हिरवाई नटवली आणि आपला पुत्र या स्वराज्यासाठी समर्पित केला, नवे नवे तर नातूही केला, त्या घराण्याशी आपल्या संस्थानाचं अतिशय जवळचं नातं आहे आणि हे नातं आम्ही अलीकडच्या काळामध्ये विसरत चाललेलो आहे. राजे संस्थान हे कुणाच्याही वाळ्या पाचोळ्यावर सुद्धा पाय ठेवणार नाहीये. राजे संस्थानाने आतापर्यंत कुणालाही आराला कार्य केलं नाहीये, म्हणूनच की काय यांची उर्मी वाढत चाललेली आहे. ज्या पद्धतीनं विकासाच्या नावाखाली फक्त गाजरांचा पाऊस पडतोय, अलीकडे अतिवृष्टी होतीये, या अतिवृष्टीमध्ये फक्त आणि फक्त घोषणा आहेत. आपल्या जवळच मुरुम गाव आहे, मागच्या वर्षी मल्हारराव होळकरांच्या जयंतीला बाबा त्या ठिकाणी घोषणा झाली की पाच कोटी निधी आम्ही स्मारकासाठी शिल्पसृष्टीसाठी देऊ. पाच पैशाचा निधी अजून पडलेला नाहीये. हा आळंदी पंढरपूर महामार्गाचं क्रेडिट लाटण्याचं काम करतायत. आळंदी पंढरपूर महामार्ग तीन जिल्ह्यातून जातो, सात आठ दहा आमदारांच्या ह्याच्यातनं जातो. मग प्रत्येकाने जर क्रेडिट घ्यायचं म्हटलं तर त्यांच्या वाटणीला किती येणार हा देखील प्रश्न आहे. आज कॅनॉलच्या बाबतीमध्ये अस्तरीकरणाची भूमिका घेणारे हेच आणि अस्तरीकरण होऊच नये म्हणून परत प्रचाराला तुमच्या पुढे येऊन मतांची भीक मागणारे सुद्धा हेच. हे दुतोंडी भांडवल आहेत, त्यांना वेळीच ओळखायला पाहिजे. आत्ताची ही निवडणूक, मी सकाळी प्रचाराच्या शुभारंभामध्येच एक गोष्ट तुम्हाला पक्की निर्धारानं सांगतोय, की ही निवडणूक ही बाबांची, महाराजांची किंबहुना राजे गटाची आणि आपल्या अस्मितेची आहे. मी हे का बोलतोय, हे जबाबदारीने बोलतोय. याचं कारण असं आहे की आज आठ जिल्हा परिषद गट, सोळा पंचायत समितीचे गण आपण पूर्ण ताकदीने लढवतोय, नवख्या उमेदवारांना संधी देत असून सुद्धा. याचं कारण आहे की आठ नऊ वर्षांनी, आता सरांनी सांगितलं की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या ह्या निवडणुका जवळपास नऊ साडेनऊ वर्षानंतर होत आहेत. कदाचित ही निवडणूक शेवटची सुद्धा असू शकते. लोकशाहीला कशा पद्धतीनं पायदळी तुडवायचं हे आत्ताच्या प्रस्थापित व्यवस्थेमधून आपल्याला सर्वांना उमगलेलं आहे. तुम्ही आज व्यवस्थेच्या विरोधात एक भ्रशब्द काढला की तुमच्यावर कारवाईचा बडगा उगारला जातोय. पण ही कारवाई थांबवायची असेल तर आपल्याला जमिनीत पाय रोवून घट्ट उभं राहिलं पाहिजे, आपल्या नेतृत्वाच्या मागे ठामपणे उभं राहिलं पाहिजे. आणि म्हणून मी सकाळी घोषणा केली, म्हणून मी सकाळी आश्वासित तुम्हाला आश्वासित केलं की ही निवडणूक कुठलाही गिरीश बनकर लढवत नाहीये. ही निवडणूक आमचे गायकवाड साहेब लढवत नाहीयेत किंवा तिकडे नरुटे साहेब लढवत नाहीयेत. आठ जिल्हा परिषदांमधले उमेदवार ही निवडणूक लढवत नाहीयेत, तर ही निवडणूक श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर हे स्वतः लढवत आहेत. आपलं हे शीर्ष नेतृत्व आता खऱ्या अर्थानं मंत्रिमंडळात जाण्याची वाट पाहत आहे, किंबहुना जाणारच आहे. पण जात असताना त्यांचे पाय आणि हात मजबूत करण्याचं काम तुमच्या माझ्या एका मतानं होणार आहे. या फलटण तालुक्याला गुलामगिरीपासून वाचवायचं असेल तर तुम्हाला ही निवडणूक संपूर्ण ताकदीनिशी हातात घ्यायची आहे. यंत्रणा कुठली लागते, यंत्रणा कुणाची लागते आणि यंत्रणा कशाची लागते. आतापर्यंत आपल्याकडे यंत्रणांचा सगळाच सगळा अभ्यास होता आहे, पण आमच्यात काय झालाय, आमची गावकी भावकी, आमचे गटतट आणि आमच्या जातीच्या समीकरणांचा बाजार, आम्ही ह्यात गुंतलो आणि ह्या गुंतागुंतीमुळं आम्ही बॅकफुटला गेलो. आता हे चालणार नाही. ही निवडणूक आपल्याला राजे गट शिवसेना पक्ष म्हणून लढवायची आहे. ज्यावेळी आपण पक्ष आणि गट म्हणून एकत्रितपणे एकमेकांच्या हातात हात घालून ही निवडणूक लढू, कुणाच्या बापाचे भिशात नाही. मी शब्द जपून वापरतोय, शिवसेनेचा शिवसैनिक आणि बाबांच्या अनुमतीने वापरतोय. कुणाच्या बापाची भिशात नाही की या राजे गटाला याच फलटणच्या भूमीत येऊन अशा पद्धतीच्या वल्गना करायची. कुणीतरी परवा दिवशी म्हटलं की घरात घुसून वगैरे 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 काय काय, तुम्ही घरात जरी आला तरी आम्ही तुमच्या हातात पुष्प देऊ, ही आमची संस्कृती आहे. विचारांनी, विचार संस्कारांनी वाढलेली मुलं आहोत आम्ही. विचार संस्कारांनी घडलेलं हे घराणं आहे आणि त्या घराण्यातनच ही नेटकी नेतृत्व आज पुढे चालली आहे. यातली स्वार्थी स्वार्थी आणि दळभद्री नेतृत्व आजकाल आपल्याकडून तुटून चाललेत. आशेचा किरण आहे तरुणांसाठी.
ती जागा खाली होतीये, ती फळी पुढे चालली आहे, दुसऱ्या फळीला संधी मिळतेय. त्या संधीचं सोनं करण्याची तुमच्यावर वेळ आहे. आज गिरीश बनकर एका चळवळीतला कार्यकर्ता थेट बाबांच्या नजरेस पडतो आणि मी तुमच्या पुढे झेडपीचा उमेदवार म्हणून या ठिकाणी डिक्लेरेशन होतं. ही एक नवखी संधी आहे, ही संधी दौडू नका. राजकारणाला आजपर्यंत आपण ह्या बाजार बुणग्यांचाच सगळ्यांचा एक बाजार समजलाय, ह्यांचीच मक्तेदारी समजली आहे. आता हे चालणार नाही. ज्या संस्कारांनी ह्या घराण्यानं आपल्याला घडवलाय, हे संस्कार फक्त जनसेवेचं व्रत देतात. हे संस्कार फक्त जनतेच्या प्रती आत्मीयता, तळमळता आणि सेवेची भावना आपल्याला उत्पन्न करून देतात. आम्ही ज्या संस्काराकडे वळायला लागलोय ते संस्कार म्हणजे मटणाचं ताट, पाचशे रुपयाची नोट आणि दारूची बाटली. लोकशाही विकायची, लोकशाही अशा पद्धतीने विकायची आणि पुढची चार वर्ष तीनशे पन्नास दिवस पारावरती, स्टेशनवरती, मोबाईलवरती, व्हॉट्सअप, फेसबुकवरती लोकशाहीच्या गप्पा मारायच्या. संविधान वाचलं पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज जन्माला यावेत, पण ते शेजारच्या घरी नवे नवे, आता ते माझ्याच घरात जन्माला यावेत की वल्गना करा. जोपर्यंत तुमच्यामध्ये ही उर्मी जागृत होणार नाही तोपर्यंत आपण पराभवाच्या नैराश्यातून बाहेर येणार नाही. पराभवाचं नैराश्य झटकून टाका. आपण जिंकलो, जिंकलो आणि जिंकलोय. यांनी एवढी यंत्रणा लावून बाबांना सहाशे मतावर आणून सोडलं, बाबांना सहाशे मतावर आणून सोडलं. ही लढाई आपण जिंकलेली आहे. ज्या पद्धतीनं आपण लढलो ही जिगरबाज लढाई आपल्याला समोर प्रस्थापित एवढ्या धाटणीत दिसत असताना सुद्धा बाबांनी त्या ठिकाणी धाडस दाखवलं आणि समोरासमोर लढाई करून दाखवली. हीच खरी लढाई होती जिंकण्याची. आपण ती लढाई जिंकलेली आहे. फक्त तुमच्या मनातलं जे नैराश्य आहे, तुमच्या मनात आज जी संदिग्ध भावना आहे की राजे गटाबद्दलची, ती गटाची, तटाची आणि पक्षाची भावना पुसून टाका. पुढचा कुठला बलाढ्य आहे का, अजून कुठला तेल लावलेला पैलवान आहे तुम्हाला माहिती आहे का? बिलकुल माहिती नाही. फक्त वरचा जो आधार घेऊन आपल्या पुढे त्यांचा जो उन्माद चाललाय हा उन्माद आपल्याला कुठेतरी थांबवावा लागेल. आणि त्याच दृष्टिकोनातून आजची ही कोपरा सभा या ठिकाणी मला वाटतं आयोजित केली गेली आहे. काळजला एक प्रचंड मोठा एक आध्यात्मिक वारसा आहे खंडोबा देवस्थानचा, आणि त्या खंडोबाचा भंडारा या काळजमध्ये सात तारखेला एवढा उडाला पाहिजे, एवढा उडाला पाहिजे की रस्त्यावरून जाणाऱ्याला इतकं अभूतपूर्व वाटलं पाहिजे की इथं नक्की झालंय काय. त्याला तिथं थांबून विचारावं लागलं पाहिजे की नक्की झालंय काय, तर त्याला सांगावं लागेल राजे गट आता तळपत्या सूर्यानं तळपायला लागलाय. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या दोन्ही ठिकाणी बरोबरच आठ गट आणि सोळा पंचायत समितीचे विजयी उमेदवार घेऊन आपल्याला पुन्हा एकदा महाराजांच्या चरणावर जायचं आहे.
आणि तिथून आश्वासन घ्यायचं आहे की आता बाबांना मंत्रालयात पाठवायचं आहे. म्हणून सुरुवातीला मी काय सांगितलं की ही जिल्हा परिषदेची निवडणूक, ही पंचायत समितीची निवडणूक ही कुठला गिरीश बनकर आणि इतर कोणी लढत नाहीत, तर स्वतः संजीव राजे नाईक निंबाळकर बाबा हे लढतायत. आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला पुढची वाटचाल करायची आहे. लाडक्या बहिणींना लाडके करणारे हे आपले एकनाथ शिंदे साहेब होते. वयोश्री योजनेचा लाभ घेणारे आमचे हे सगळे जे वयोवृद्ध लोक आहेत, जी लोक आता फुकट एसटीनं प्रवास करतायत, पाहुण्यांकडे जातायत, तीर्थक्षेत्राला जातायत, याचा लाभ देणारे सुद्धा एकनाथ शिंदे साहेबच आहेत. आमच्या आरोग्याची काळजी घेणारे, मुख्यमंत्री सहायता योजनेतून करोडो रुपयांची देणगी देणारे, करोडो रुपयांचा आधार देणारे आणि किडनी फेल झालेल्या लोकांना सुद्धा नव्यानं जीवन देणारे हे एकनाथ शिंदे साहेबच आहेत. तुमच्या माझ्या या पालखी महामार्गावरून दरवर्षी आतापर्यंत दिंडी जात होती, पण दिंडी जात असताना तिथल्या वारकऱ्यांना कधी रुपयाची मदत मिळत नव्हती, तर त्या वारकऱ्यांना अनुदान तत्वावर भत्ता देणारे सुद्धा आपले एकनाथ शिंदे साहेब आहेत. एकनाथ शिंदे साहेबांबद्दल बोलायचं झालं तर खूप सारं आहे. हा माणूस दातृत्वाचा महामेरू आहे आणि आपलं घराणं हे प्रांजळपणे आतापर्यंत फक्त आणि फक्त विचार संस्कारांचं राजकारण करण्यामध्ये कार्यमग्न राहिलेलं आहे. विचार संस्कार आमच्यावर निश्चित आहेत, पण तुम्ही जर आमच्या घरात यायची भाषा करत असाल तर आम्ही घरामध्ये नक्कीच वेगळी भूमिका घेऊन उभे राहू, हे देखील मला त्यांना सांगायचं आहे. आज बोलण्याची धाड, आज बोलण्याची हिंमत झाली आहे, उद्या घरात घुसण्याची देखील हिंमत करायला हे कमी पडणार नाहीत. का? तर तुमच्या आणि माझ्या गप्प बसण्यानं, तुमच्या आणि माझ्या आज या प्रति प्रतिगामी व्यवस्थेला न थांबवण्याच्या वृत्तीमुळे ही लोक पुढा पुढं कोणत्या पद्धतीने आपल्यावर अन्याय अत्याचार करतील ह्याची एक महिन्यात प्रचिती, नवे नवे एक पण महिना झाला नव्हता आपल्याला ती प्रचिती आलेली आहे. म्हणून हा सर्व उन्माद, हा सत्तेचा माज आपल्याला जिरवायचा आहे. ही भाषा जरी तुम्हाला माझी परखड आणि कडवट वाटत असली तरी आता ह्या भाषेला पर्याय नाही. म्हणूनच सांगतो, येणारी जिल्हा परिषदेची निवडणूक एक शिक्का धनुष्यबाणावर मारून, लक्षात घ्या, तिन्ही सीटांना धनुष्यबाणाच्या चिन्हावरती शिक्का मारून ही निवडणूक आपल्याला प्रचंड बहुमताने जिंकवायची आहे आणि आपल्या गटाला पुनर्जीवित करून या प्रस्थापितांच्या विरोधात लढाईसाठी सज्ज करायचंय. मी माझे मनोगत व्यक्त करताना एवढंच सांगेन की ज्यावेळी एखादा राजा पराभवाच्या छायेत असतो त्यावेळी तो राजा त्याच्या सेनापतीकडे बघत असतो आणि आज आपला राजा जिंकण्याच्या मनस्थितीत आहे आणि त्याचे आम्ही हे सेनापती अगदी तलवारी उपसून, तलवारी ह्या विचारांच्या आहेत, आमच्या तलवारी वेगळ्या कोणत्या हिंसेच्या नाही आहेत. आम्ही विचारांनी ही लढाई जिंकण्यासाठी पुढे चाललोय. त्या तलवारीला धार देण्यासाठी तुमच्या मतांचा आधार मला पाहिजे, आमच्या गायकवाड मॅडमला पाहिजे. तुमचा हा आधार येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये यथार्थ यशस्वी व्हावा एवढीच तुमच्याकडून मी अपेक्षा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी.